नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे काल रिलीज झाले होते दोन मराठी सिनेमे, एक म्हणजे बाबू आणि दुसरा म्हणजे लाईफलाईन. बट एक गोष्ट निश्चित आहे, म्हणजे काल हे दोन जे सिनेमे रिलीज झाले ते काय किंवा घरत गणपती हा सिनेमा काय, या एक दोन दिवसामध्ये या सिनेमांवर पावसाचा चांगलाच फटका बसणार आहे. कारण मराठी प्रेक्षक जरा जास्तच विचार करतो तसं पण घरातनं बाहेर जाऊन मराठी सिनेमा थिएटरमध्ये बघण्यासाठी, आणि पाऊस इतका जोराचा पडतोय म्हटल्यावर जरा बॉक्स ऑफिसवर याचा परिणाम होणार एवढं निश्चित. आणि त्यातून सॅटर्डे संडे आता शेवटचा वीकेंड आहे, सोमवारपासून श्रावण सुरू आहे. सो हे 2 दिवस म्हणजे 2 रात्री <clears throat> समजलं तुम्हाला काय ते. सो ओव्हरऑल जर स्थिती डामाडोल आहे या तीनही सिनेमांची, त्यातल्या त्यात जर कोणी बाहेर पडलंच तर ते घरत गणपती या सिनेमाला प्रेफरन्स देतील असं वाटतंय. बाबू या सिनेमाचे शोज काल खास करून पनवेल, नवी मुंबई I think या भागामध्ये हाऊसफुल गेले होते. म्हणजे प्रत्येक थिएटरला I think एखाद दुसरा शो आहे, बट संध्याकाळचा शो काल तरी हाऊसफुल गेले होते. कारण आपले मे बी आगरी कोळी बांधव जे आहेत त्यांनी या सिनेमाला भरभरून प्रतिसाद द्यायचं ठरवलंय. कारण बराच काळ झालाय की त्यांच्या बॅकग्राऊंडवर आधारित ते कनेक्ट होतील असा कुठला नायक किंवा कुठलं कॅरेक्टर आलेलं नाहीये, आणि त्याचमुळे कदाचित आगरी कोळी बांधव जे आहेत ते भरभरून या सिनेमाला प्रतिसाद देण्याची शक्यता आहे आज आणि उद्या खास करून. बघूया आता पावसाचा काय परिणाम होतो तो. म्हणजे गोष्ट आहे चारुशीला तांदेळ म्हणजेच स्मिता तांबे यांची आणि त्यांचा भाऊ अनिल तांदेळ यांची, आणि त्याचबरोबर कृष्णा भोईर म्हणजेच श्रीकांत यादव आणि त्यांचा मुलगा बाबू भोईर, या चौघांची ही गोष्ट आहे. ट्रेलरवरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की कॉन्ट्रॅक्ट आणि त्याच्यामागे सगळी लफडी असतात, सो त्याच्यावरच आधारित हा सिनेमा आहे. बरं, जेव्हा आपल्या बाबूला कॉन्ट्रॅक्ट मिळतं तेव्हा अनिल तांदेळ म्हणजे संजय खापरेजी अशी काहीतरी एक चाल खेळतात. ती चाल याच्या आधी तुम्ही त्यांनी I think Kranti Redkar यांच्याबरोबर तशीच चाल खेळली होती. त्या सिनेमाचं नाव होतं फक्त लढ म्हणा. आता अंदाज लावा काय असेल ती चाल. तशीच चाल त्यांनी या सिनेमामध्ये सुद्धा खेळली आहे, म्हणजे त्यांनी म्हणजे लेखकांनी. सो ओव्हरऑल हेराफेरीमधलं ते वाक्य मला आठवलं जॉनी लिव्हर आणि परेश रावल याचं, की तेरा चेहरा किधर तो सुनेला लगता है मेरे को, हा तेरा आवाज भी किधर तो देखेला लगता है मेरे बाबा, असं काहीतरी ओव्हरऑल तुम्हाला हा सिनेमा बघितल्यानंतर वाटू शकतं. सो ओव्हरऑल आधी आपण बघितलेली गोष्ट आहे ती गोष्ट प्रेझेंट मात्र चांगली केलेली आहे. 2021 सालापासून I think हा सिनेमा बिचारा डिले झाला होता, फायनली तो रिलीज झालेला आहे. काही काही गोष्टी अशा मधूनच सोडून दिलेल्या आहेत, म्हणजे चारुशीला म्हणजे स्मिता तांबे या प्रेग्नेंट असतात, त्यांच्या मुलाचं नंतर काय होतं किंवा हे काय माहिती नाही, काय दाखवलंच नाही त्याच्यात, तो पॉईंट अर्धवट सोडून दिला. आणि बाबूवर एक माणूस अटॅक करतो जो कर्नाटकावरनं आलेला असतो, त्याचं आणि बाबूचं नक्की काय लफडं आहे हे सुद्धा सोडून दिलेलं आहे. सो या गोष्टी I think मला तरी समजल्या नाही, जर तुम्हाला समजल्या असतील तर कृपया कमेंटच्या माध्यमातून कळवा. Overall presentation wise no doubt चांगला झाला सिनेमा. जर डोकं बाजूला ठेवून तुम्ही हा सिनेमा बघितलात फक्त आणि फक्त कारण मराठी सिनेमामध्ये हिरोइझम नसतं, ते हिरोइझम एन्जॉय करण्यासाठी तुम्ही हा सिनेमा बघितलात तर तुम्हाला हा सिनेमा आवडू शकतो. बाकी अभिनयाचं बोलायचं झालं तर ankit mohan यांनी बाबूची भूमिका चांगली केलेली आहे. neha mahajan ला जेवढं त्यांच्या वाटेला आलं त्यांनी ते चांगलं केलं आहे. आणि स्मिता तांबे, संजय खापरे, मंदार मांडवरकर यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे.
कृष्णा भोईरनी पण बरं काम केलं आहे. हार्दिक जोशी सुद्धा आहे, तो मास्क मॅन, ते आपल्याला I think प्रीमियरच्या वेळेला कळलंच होतं. सो हार्दिक जोशीचे तुम्ही फॅन असाल तर तुम्हाला हा सिनेमा एक मस्ट वॉच आहे असंच आपण म्हणू शकतो. ओव्हरऑल असं शाउट आउट करण्यासारखं काही नाही आहे. सो एवढंच म्हणू शकतो इन the end की हा सिनेमा जर तुम्हाला, जे आपण खूप दिवस बोंबलतो, म्हणजे खास करून मी तरी, की मराठी सिनेमांमध्ये नायक असणं गरजेचं आहे, हिरोइझम असणं गरजेचं आहे, त्याला एक उत्तर म्हणून तुम्ही हा सिनेमा बघू शकता. बाकी पास बाय केलात तरी असं काही फार मिस करणार नाही तुम्ही. म्हणजे मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.